दिनांक सत्तावीस सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता शहादा शहरातील एस टी परिसरात एस टी महामंडळाच्या बसस्टँडवर एका अशा माणसाकडनं त्याची मूर्ती त्याने सारंगखेड्याहून आणलेली आहे. त्या मूर्तीला कागदाचं आवरण आहे, पण तो दारू प्यालेला आहे. तो ती मूर्ती घरी घेऊन जाण्यासाठी आला होता, गेला होता, पण चुकून तो घरी न जाता शहाद्याला पोहोचला. मग त्याला परत सारंगखेडा परत जायचं होतं, पण त्या दारूच्या धुंदीमध्ये त्याला काही सुधरत नव्हतं. ते त्याच्याकडनं ती मूर्ती खाली पडली. त्याने विटंबनाच्या काही त्याचा काही भाग येत नाही. कागदनाचा वेष्टन आहे, त्याच्यावर आवरण आहे, मूर्ती काय तुटलेली नाही आहे, कागद पाडलेला आहे आणि त्याच्या अनावधानाने झालेले आहे ते. तर मी समाज बांधवांना विनंती करतो, काही अफवा येतील, हो दारू पिऊन झालेलं आहे का करत मुद्दाम केलेलं आहे, तर मी समाजाला एक आव्हान करतो आणि विनंती करतो, आपल्याला काही व्हिडिओ व्हायरल झाले ते ते त्याचे आपण जास्त अंगावर नाही घेता आणि कोणत्याही प्रकारचे प्रक्षोभ न करता ग्रामीण भागाचा खास करून माझ्या समाज बांधवांना विनंती आहे, आपण कोणत्याही आपण बळी पडू नका. आणि शहादा शहरात असं काही एवढं वातावरण घडलेलं नाहीये. <clears throat> आम्ही शहरातले सर्व प्रमुख त्या स्पॉटवर जाऊन आलो. पोलिसांनी त्या माणसाला ताब्यात घेतलं आहे, तो खूप दारू प्यालेला आहे. तर माझ्या मते आणि आमच्या आम्ही सर्वांनी त्या मूर्तीची पाहणी केली, तशी विटंबनाचा प्रकार झालेला नाहीये, फक्त कागद फाटलेला आहे. मूर्ती पण पोलिसांनी अधिकार पोलीस अधिकाऱ्यांनी जमा केलेली आहे. मी परत एकदा आव्हान करतो, आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका आणि आपण त्या ठिकाणी घरी थांबा. <clears throat> आणि कोणाच्या एखादा व्हिडिओ आपल्याकडे असेल तो व्हिडिओ कृपया दुसऱ्यांच्या ग्रुपवर टाकू नका, व्हायरल करू नका. व्हायरल करणं हा सुद्धा गुन्हा आहे. आपल्या मोबाईलवरनं दुसऱ्या मोबाईलवर व्हायरल करणं हा सुद्धा सायबर क्राईम आहे. तरी कृपया सर्वांना समाज बांधवांना माझी जाहीर विनंती आहे, नम्र विनंती आहे, आपण कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ व्हायरल करू नका आणि समाजाला भडकू नका, एवढी विनंती करतो. जय भीम, धन्यवाद.